हॅलो एव्हरीवन, तर आज आपण बघणार आहोत शेवयांची खीर. त्यासाठी मी आधी सुरुवातीला कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्यात आपण टाकून घेणार आहोत दोन चमचे साजूक तूप. या ठिकाणी मी साजूक तूप घालत आहे. ते गरम झालं की त्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत शेवई. खरं तर ही शेवई रोस्टेड आहे, पण तरी देखील मी तुपावर तिला पुन्हा एकदा अशी परतून घेणार आहे, कारण तुपावर परतलेले शेवई, भाजलेले शेवईचा स्वाद हा खूप छान येतो खिरीला. त्यामुळे पुन्हा एकदा मी तुपावरती ती भाजून घेणार आहे. त्यानंतर छान अशी भाजली गेली की आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत दूध. सुरुवातीला दूध ॲड करायचं आहे, एकदम साखर घालू नका, त्यामुळे काय होईल, शेवई ही कडक होईल. म्हणून आधी दूध घालायचं आहे आणि मग साखर. त्यामध्ये आता आपण घालून घेऊया दूध. दूध घातल्यानंतर छान असं थोडं त्याला उकळू द्यायचं आहे. या ठिकाणी आता मी घालणार आहे दूध. दूध घातल्यानंतर ते छान असं मिक्स करून घेऊया. मिक्स झाल्यानंतर त्याला थोडंसं उकळी आली की त्यात आपण घालणार आहोत साखर. दूध छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, त्यामुळे शेवई छान शिजते आणि मऊ होते, म्हणजे कडक राहत नाही शेवई, मऊ होत असते. त्यानंतर आपण त्यात घालणार आहोत साखर. या ठिकाणी मी अर्धी वाटी साखर घालते आहे. साखर देखील आपण छान अशी मिक्स करून घेऊया. साखर मिक्स झाली की त्यामध्ये आपल्याकडे वेलची पूड असेल तर ती देखील घालायची आहे. वेलची पूड खरं तर मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. साखर आणि वेलदोडा हे जर मिक्सरमध्ये बारीक केलं तर छान अशी त्याची पूड तयार होते. तशी पूड मी करून ठेवलेली आहे, ती मी घालते आहे दोन चमचे. दोन चमचे वेलची पूड घालूया आणि ती देखील छान प्रकारे आपण मिक्स करून घेऊया. तसंच ड्रायफ्रूट्स या ठिकाणी मी घालते, ॲड करते. तुम्हाला हवं तर तुम्ही ड्रायफ्रूट्स आधी तुपावरती भाजून घेऊ शकता आणि ते ॲड करून घेऊ शकता रोस्टेड. अशा प्रकारे आपली छान अशी खीर तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत बाय बाय.